आजकालच्या धावपळीच्या युगात आपले आरोग्य हे खूप महत्त्वपूर्ण आहे. कोरोना महामारीच्या काळानंतर आरोग्य, संतुलित आहार हा सर्वांचाच महत्त्वाचा विषय बनलाय. उत्तम आरोग्यासाठी व्यायाम हा गरजेचा असतो. आजकालच्या तरुण पिढीसाठी जिम ही त्यांच्या केंद्रस्थानी असते. अशातच विविध अत्याधुनिक सोयीसुविधांनी पुण्यातील सिंहगड रोड परिसरातील धायरी येथील शिवशक्ती बिल्डिंग गारमळा येथे फिटनेस प्रोफेशनल इंडिया जिमचे उद्घाटन फिटनेस क्षेत्रातील प्रख्याते Mister Olympia, Mister World, Mister Asia Suhas Khamkar यांनी केले. जिम जॉईन करणाऱ्या प्रत्येकास सुरुवातीचे 3 दिवस मोफत ट्रेनिंग मिळणार आहे. यावेळी रक्षक ग्रुपचे रणजित सिंह पाटील, मनपा अधिकारी Nishikant Chafekar, builder Ravi Chakankar, senior body builder Sujit Pandharkame, व्यावसायिक ओमकार कुदळे, STI Kuldeep Malusare, व्यावसायिक योगेश मोरे, सायकलपटू प्रतिभा ढाकणे आदी उपस्थित होते.
FPI fitness centre म्हणजे ही जिम तर ऑलरेडी चालू होतीच, पण त्यांचं रिलॉन्चिंग आज या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यानिमित्त मी इथं आलेलो आहे. 3 वर्षे त्यांचा पाठीमागचं जर्नी पाहता त्यांनी फार चांगल्या पद्धतीने हँडल केलेली आहे आणि मला वाटतं येत्या काळामध्ये त्यांचं सर्व नाव आणि लोगो रजिस्टर होऊन एक वेगळ्या स्टँडर्डने ते सध्या मार्केटमध्ये येत आहेत. तर माझ्याकडून त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि सर्वांनाच 15 ऑगस्टच्या आणि स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही जर बघाल, कोविडनंतर शरीर आणि इम्युनिटी या ज्या गोष्टी आहेत त्या सर्वांना किती महत्त्वाच्या आहेत याचं महत्त्व कळालेलं आहे. पैशाच्या पुढे जाऊन आपलं हेल्थ किती महत्त्वाचं आहे हे कळालेलं आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन जर बघाल तर सर्वांनीच वॅक्सिन घेतलेलं आहे आणि काही वृत्तपत्रातून आणि इंटरनेटवरती खबरी आल्या, तुम्ही बघितलं असेल तर त्या वॅक्सिनमुळेच काही लोकांचे जीव गेले असे सांगण्यात येत आहे. तर मला वाटते आत्ताच्या घडीला तीच लोकं जगू शकतील ज्यांचा फिटनेस चांगला आहे, ज्यांचा आहार चांगला आहे आणि ते दररोज दैनंदिन जीवनामध्ये स्वतःसाठी 1 ते 1.5 तास शारीरिक कष्ट करत आहेत. असे येत्या काळामध्ये ते स्वतःला चांगल्या पद्धतीनं राहू शकतात, सदृढ राहू शकतात आणि चांगली लाईफ आणि जास्ती लाईफ जगू शकतात असं मला वाटतंय. तर येत्या काळामध्ये सर्वांनाच, फक्त तरुण असं नाही तर आत्ताची जी जेवढी जनरेशन आहे ती तर पाहिजेच, पण ज्यांचं वय आता 30च्या वर गेले असतील, 40च्या वर गेले असतील किंवा अगदी 50-60 वयामध्ये सुद्धा जे असतील त्या सर्वांनी जिममध्ये जाऊन workout केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला येत्या काळामध्ये जर असा कुठला व्हायरस जर आला तर त्याला आपल्याला थांबवण्यासाठी आपल्या शरीरांना तशी साथ दिली पाहिजे. तर त्याच्यासाठी हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर वर्कआउट किंवा व्यायाम किंवा शारीरिक कष्ट केल्यानंतर एक संतुलित आहार घेतला पाहिजे, जो आपण बघितला तर प्रोटीन, कार्बोहायड्रेट्स, मल्टीव्हिटॅमिन्स, मिनरल्स हे जे दैनंदिन जीवनामध्ये आपल्या शरीराला दररोज मिळतं का, आणि त्याचबरोबर 6 ते 7 तास कमीत कमी झोप झाली पाहिजे.
फिटनेस प्रोफेशनल इंडिया जिम हे व्यवसायासाठी लागणारे अत्याधुनिक machines, dumbbells, cardio, steam bath, yoga batch, strength training, spinning studio अशा विविध सोयी सुविधांसह संपूर्ण वातानुकूलित वातावरणासह सुसज्ज आहे.
आदित्य मोरे. मी इथंच दोन लेन सोडून राहतो. इथं सगळे सर खूप फ्रेंडली आहेत सगळे एकदम. इथं इकडचं एन्व्हायरमेंट चांगलं आहे एकदम, म्हणजे सगळे एकामेकांना मोटिवेट करतात, कोणाचं इगो क्लॅश होत नाही. सगळे सगळ्यांना सांगतात की कसं काय करायचं, कोण कोणाला डिमोटिवेट नाही करत. सगळे म्हणजे इथं मजा येते जिम करायला. मला एक वर्ष झालं वर्कआउट करून. इथं मशीन्स पण खूप चांगले आहेत आणि डाएट तर मेनच गोष्ट असतं. डाएट नीट ठेवलं तर होती बॉडी बिल्ड होती.
माझं नाव प्रज्ञा राऊत आहे. मी एक 6 महिन्यापासून इथे येते आहे आणि आजच्या काळात आपल्याला माहिती आहे की फिटनेस किती इम्पॉर्टंट आहे. मुलगा असो, मुलगी असो, आपल्याला not just for the sake of body building but also for our daily life, it is so important for us to stay fit, and it is advised that as early as possible you should start getting into fitness, and it is not about just working out but about diet and overall lifestyle, how you carry yourself, what you do in your daily life, even outside of diet and outside of fitness, what you do. So my experience at this gym has been very nice. There's like I've met female trainers, I've been guided by male trainers as well, and overall experience has been very nice because they've advised me, they've helped me with my diet, with my nutrition, and मी ह्याच्या आधी कुठे जिम नव्हते करत, पण आता जेव्हा मी ते स्टार्ट केलं तेव्हा मला खूपच छान माझ्या स्वतःमध्ये पण प्रोग्रेस दिसतो, जे आपण पण आपल्याला एक मोटिवेशन. आणि मी खरं तर मेनली मी मेंटल हेल्थसाठी जॉईन केलं होतं, ज्याच्यामध्ये तर मला इम्प्रूव्हमेंट वाटतेच आहे, but along with that fitness level पण जे डेली लाईफमध्ये जे आपल्याला लागतं त्याच्यासाठी पण मला खूपच छान वाटतं आहे.
विशेष बाब म्हणजे येथे industry experienced well trained trainers आहेत, जे नेहमीच मोलाचा सल्ला देत असतात.
सुहास सरांबद्दल आता सांगायचं झालं तर सुहास सर म्हणजे आमच्यासारख्या कित्येक तरुणांसाठी फिटनेस इंडस्ट्रीमध्ये आम्ही त्यांना आयडल पण मानतो आणि खूप वर्षांपासून, म्हणजे मी ज्यावेळी खूप लहान होतो तेव्हापासून मी सरांना बघतोय की त्यांना म्हणजे कॉम्पिटिट करताना म्हणा किंवा आम्ही यूट्यूबवरती सर्च करायचो suhaskhamkar म्हणून आणि मग ते व्हिडिओज वगैरे प्ले करून ते कसे बॉडी बिल्डिंगमध्ये पोज करतात किंवा काय करतात, तर तेव्हापासून सरांना आम्ही फॉलो करत आलेलो आहे. आत्ता जाऊन कुठं आमची स्वतःची एक छोटीशी ही ओपनिंग झालेली आहे. तर म्हणजे एक इच्छा होती माझी की सर यावेत इथून.
कार्डिओ, स्ट्रेंथ ट्रेनिंग, म्हणजे जे तुम्हाला बेसिक स्ट्रेंथ ट्रेनिंग किंवा प्लायमॅट्रिक वगैरे असतात ते आहेत. त्यानंतर स्पिनिंग स्टुडिओ स्पेसिफिक आहे आपल्याकडं, स्टीम बाथ आहे, अजून पर्सनल ट्रेनिंग, त्यानंतर तुम्हाला डाएट काउन्सिलिंग, अशा प्रत्येक फॅसिलिटीज अवेलेबल आहेत. त्यासोबत आत्ता आपण काही नवीन फॅसिलिटीज पण ॲड करतो, जसं योगा झालं, झुंबा झालं, आम्ही काही फंक्शनल बॅचेस पण चालू करतो थोड्या दिवसांमध्ये. सो अशा मल्टिपल ॲक्टिव्हिटीज पण आम्ही आता घ्यायला चालू करणार आहे पुढे. युवकांना एकच सल्ला, जे आत्ता सरांनी सांगितलं की तुम्ही व्यायाम करत राहा किंवा कुणी पण इन जनरल कुणी पण सगळ्यांनीच व्यायाम करत राहा. जर तुम्ही व्यायाम केला, व्यवस्थित आहार घेतला तर तुमचं शरीर सुदृढ राहणार आहे. जर तुम्ही तुमची लाईफस्टाईल खराब करत गेला तर तुम्हालाच त्याचे शरीरावरती म्हणजे वेगळे एक परिणाम बघायला भेटतात असं आहे. त्याच्यामुळं जेवढं तुम्ही सुदृढ राहाल तेवढं तुमच्यासाठी चांगलं असेल.